तर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, बेलवली भुयारी मार्गामध्ये पाण्यात कार अडकलेली आहे. साचलेल्या पाण्यातून कार नेण्याचा प्रयत्न अंगलट आलेला आहे. क्रेनच्या साहाय्याने आता कार बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. किती मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि अशाच पाण्यातनं ही कार नेण्याचा प्रयत्न केला आणि ती कार पाण्यात अडकलेली आहे. भुयारी मार्गामध्ये पाणी साचलं होतं. बदलापूरच्या भुयारी मार्गात पाणी साचलेलं असताना या पाण्यातून कार नेत असताना हा निर्णय कार चालकाच्या अंगलट आलाय. भुयारी मार्गामध्ये पाणी साचल्यामुळे कार पाण्यात अडकली. सुदैवानं कार चालक पाण्याबाहेर पडल्यामुळे तो सुखरूप आहे. क्रेनच्या साहाय्याने ही कार आता बाहेर काढण्यात आली. मुसळधार पाऊस पडत असताना कुणी भुयारी मार्गातून गाडी नेण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. Saam TV सुद्धा आपल्याला कायम अशा पद्धतीचं आवाहन करत आलेलं आहे. भुयारी मार्ग असू दे किंवा पुराचं पाणी असू दे, अशा वेळेला तिथून जाण्याचं नसतं धाडस करू नका.